नमस्कार. सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी सर्वांचं स्वागत. आणि आपली नियुक्ती जी आहे PO1 म्हणजेच पहिला निवडणूक अधिकारी झालेली आहे, तर या कामी पहिले सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा. चला तर मग बघूया आपण PO1 अधिकाऱ्याची काय काय कामे असतात ते आता आपण बघूया. PO1चा अधिकारी जो आहे हा चिन्हांकित मतदार यादीचा प्रभारी असतो. आता याची कामे काय काय आहेत आपण बघूया. ज्या दिवशी इलेक्शन आहे म्हणजे निवडणूक आहे, ज्या वेळेला मतदान जेव्हा करणार आहे त्या दिवशी सर्वप्रथम स्थानापन्न झाल्यानंतर ज्या वेळेला मतदार जेव्हा कक्षामध्ये येणार आहे त्यावेळेला तो ज्याकडे ओळख चिठ्ठी असणार आहे. ओळख चिठ्ठी जी आहे PO1 अधिकाऱ्यांनी आपल्या ताब्यात घ्यावी. त्या ओळख चिठ्ठीवरचा क्रमांक बघावा, त्याचं नाव बघावं आणि सदर क्रमांक आणि नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही त्याची पडताळणी करावी. पडताळणी केल्यानंतर जर त्याचं नाव असेल आणि नंबर अनुक्रमांक जर उपलब्ध असेल तर अशा मतदाराकडून त्याच्याकडे ओळखीचा पुरावा घ्यावा. ओळखीच्या पुराव्यामध्ये त्याचा चेहरा आणि त्याचं नाव याची तंतोतंत तपासणी करावी. जर तशी जुळत असेल तर सदर मतदान अधिकार मतदाराला मतदानही करू द्यावं. आता जर तो मतदार जर पुरुष असेल तर आपल्याला कशी काट मारायची आपल्याला बघायचं आहे. जर पुरुष हा उमेदवार जर असेल, मतदार जर असेल तर त्यासाठी सरळ तिरपी काट आपल्याला मारायची आहे. जर मतदार जर महिला असेल तर तिरपी काट मारायची आहे, परंतु अनुक्रमाला मात्र गोल करायचे आहे. आणि जर हा मतदार तृतीय पंथीय जर असेल तर तिरपी काट मारायची आहे, परंतु अनुक्रमांकाच्या इथे आपल्याला स्टार करावा लागेल. हा तसा अर्थ. अशा रीतीने आपल्याला नोंद करावी लागते. याही व्यतिरिक्त आपल्याला एका वेगळ्या कागदावर एकूण किती पुरुष उमेदवार आहेत, एकूण किती स्त्रिया आहेत याची आपल्याला नोंद ठेवावी लागते आणि दर 2 तासानंतर ती संख्या आपल्याला द्यावी लागते. आता भारतीय निवडणूक आयोगाने अगोदरच्या इलेक्शन्समध्ये एकूण 16 पुरावे ओळखीचे म्हणून निर्धारित केलेले आहेत, परंतु यावर्षी अद्ययावत असा बदल केलेला आहे की निवडणूक आयोगाने यावर्षी एकूण 13 पुरावे ठरवलेले आहेत. ते 13वे पुरावे कुठले आहेत ते आता आपल्याला बघायचे आहे. निवडणूक आयोगाची आपली अपेक्षा आहे की ही निवडणूक जी आहे इपिकद्वारे व्हायला हवी, म्हणून पहिला जो पुरावा मानला गेलेला आहे तो म्हणजे इपिक. आता जर एखाद्या मतदाराकडे जर इपिक हे कार्ड नसेल तर मग तो ओळख कशी पटवू शकतो? त्यासाठी दुसरं कार्ड आहे ते म्हणजे कुठलं आधार कार्ड आहे. हा एक चांगला पुरावा आहे. पुढे बघा, मनरेगा जॉब कार्ड हा देखील आपल्याला पुरावा म्हणून आपल्याला ओळखीचा पुरावा देता येऊ शकतो. त्याचबरोबर कामगार मंत्रालयाकडून आरोग्य विमा स्मार्ट कार्ड हा देखील पुरावा ओळखीचा म्हणून देता येऊ शकतो. त्या व्यतिरिक्त कुठल्याही बँकेचं फोटोसहित असलेलं पासबुक हा देखील एक उत्तम पुरावा असू शकतो. आणि याही व्यतिरिक्त बघा, ड्रायव्हिंग लायसन्स आणि पॅन कार्ड हे देखील पुरावे आपल्याला ग्राह्य धरता येतात. त्या व्यतिरिक्त बघा, NPR अंतर्गत RGS smart card हे देखील आपल्याला चालू शकतं. निवृत्त कर्मचारी यांचं जी पेन्शनची कागदपत्रे आहे त्याच्यावर फोटो जर असेल आणि अधिकाऱ्याची जर सही असेल तर तरीही असं कार्ड जे आहे कागदपत्रे चालू शकतात. त्या व्यतिरिक्त बघा, शासकीय आणि कंपनी कामगारांचं जे ओळखपत्र फोटो सहित आहे ते ग्राह्य पकडता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, हे सामान्य लोकांसाठी नाहीये, तर याच्यामध्ये बघा खासदार आणि विधानसभा आणि विधान परिषद जे सदस्य आहेत म्हणजेच आमदार खासदार, त्यांचं जे ओळखपत्र मंत्रालयाने दिलेलं आहे ते देखील ओळखपत्र जे आहे हे मतदानासाठी आपल्याला ग्राह्य धरता येतं. अजून सामाजिक आणि न्याय विभागाने जे दिलेलं कार्ड आहे हे देखील ग्राह्य पकडता येईल. आणि अजून एक आहे बघा, ज्या नागरिकांकडे पासपोर्ट आहे तर तो पासपोर्ट ऑफ इंडिया हे देखील आपल्याला ओळखपत्र म्हणून आपल्याला ग्राह्य धरता येता येऊ शकतं. आता PO1 अधिकाऱ्याला ओळखी व्यतिरिक्त अजूनही काही कार्यवाही करावी लागते, ती आता आपल्याला बघायची आहे. विशेष प्रसंगी करावयाची कार्यवाही. आता याच्यातला पहिला मुद्दा काय तो इकडे बघा, ओळखपत्र आहे पण यादीमध्ये नाव आहे, म्हणजे एखादा मतदार आलेला असेल, त्याच्याकडे ओळखपत्र देखील आहे आणि त्याचे पोलिंग एजंट पण म्हणतायत की तो ओळखीचा आहे, त्याला करू द्या मतदान. पण अडचण अशी आहे की त्याचं जर यादीमध्ये जर नाव नसेल तर पोलिंग एजंट किंवा कोणी जरी किती सांगितलं तरी अशा मतदाराला मतदान करू देऊ नये. दुसरी सूचना अशी आहे बघा, मतदार यादीमध्ये PB म्हणून दिलेले काही व्यक्ती असू शकतात. PB चा अर्थ आहे पोस्टल बॅलेट. पोस्टल बॅलेट म्हणजे काय, जे कर्मचारी इलेक्शन ड्युटीसाठी गेलेले आहेत की जे दुसऱ्या ठिकाणी काम करणार आहेत, म्हणून त्यांची जर नियुक्ती EDC म्हणून जर असेल, इलेक्शन ड्युटी कर्मचारी म्हणून जर असेल, तर अशा व्यक्ती जर ड्युटी करायची नसेल आणि ते जर अशा व्यक्ती मतदान करायला जर आले तर अशाही लोकांना, इलेक्शन ड्युटी न करणाऱ्या लोकांना त्यांचं मतदान पोस्टल बॅलेटद्वारेच होतं, ते मतदान त्यांना पोस्टल बॅलेटद्वारेच करू द्यावं, त्यांना कुठल्याही परिस्थितीत मतदान करू देऊ नये. याही व्यतिरिक्त असंही असू शकतं की एखाद्या उमेदवाराचं नाव मतदार यादीत पण असेल, त्याकडे ओळखीचा पुरावा पण असेल, परंतु जर तो मतदार संशयास्पद वाटत असेल किंवा पोलिंग एजंटनं जर आक्षेप घेतला असेल तर अशाही उमेदवाराची कसून तपासणी करावी आणि पोलिंग एजंटच्या परवानगी आणि संमतीनंच त्याला मतदान हे करू द्यावं. पुढे असे काही नागरिक आहेत की जे परदेशामध्ये राहत आहेत किंवा काही असे नागरिक असू आहेत की जे परदेशामध्ये राहत आहेत, त्यांच्याकडे जर OCI जर कार्ड जर असेल तर OCI कार्डांची देखील PO1 कडून तपासणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच योग्य तो निर्णय हा घ्यावायचा आहे. पुढे कधी कधी मतदार यादीमध्ये छपाई चुका असू शकतात, म्हणजे नावामध्ये कधी काना मात्रा वेलांटी असं असू शकतं. अशा वेळेला या छपाई चुकांकडे दुर्लक्ष करावं आणि सरळ ओळखीचा पुरावा आणि यादीतलं नाव पकडून त्याला मतदान करू द्यावं. अजून एक आहे, काही मतदारांच्या ओळख चिठ्ठीवर काही राजकीय पक्षांचं चिन्ह असू शकतं किंवा त्याच्यावर लोगो किंवा नाव असू शकतं. अशा वेळेला त्या मतदाराला मतदान करू द्यावं, परंतु जे राहिलेले इतर मतदार आहेत यांना ताकीद द्यावी की अशी चूक पुन्हा होऊ नये. याही व्यतिरिक्त आपल्याला चिन्हांकित मतदार यादीच्या एकूण 3 याद्या मिळणार आहेत. त्या 3 याद्या आपल्याच केंद्राच्या आहेत की नाही ते सर्वप्रथम तपासावं साहित्य हातात घेताना. त्याचबरोबर या 3 याद्यांच्या कॉपी व्यतिरिक्त ASD म्हणून एक यादी असते. आता ASD यादी म्हणजे काय, तर A चा अर्थ आहे अबसेंट, S चा अर्थ आहे शिफ्टेड आणि D चा अर्थ आहे डेड. असे काही मतदार असतील की जे त्या प्रभागामध्ये राहत नाहीयेत, कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी राहत आहेत, परंतु मतदानाच्या दिवशी येत आहेत. जर त्यांचं यादीमध्ये नाव असेल आणि जर त्यांनी ओळखीचे पुरावे सादर केले असतील तर अशांची कसून तपासणी करावी PRO कडून आणि पोलिंग एजंटच्या संमतीनंच त्यांना मतदान हे करू द्यावं. किंवा कदाचित काही मतदार हे स्थलांतरित असू शकतात, अशांची कसून तपासणी करावी आणि पोलिंग एजंटच्या संमतीनं आणि PRO यांची तपासणी याच्या अनुषंगानं त्यांना मतदान हे करू द्यावं. पुढे असे काही उमेदवार मतदार असू शकतात की जे मतदार मयत आहेत किंवा मृत आहेत, अशांचं जर नाव असेल आणि त्यांच्याकडे जर ओळखीचा पुरावा असेल तर अशा मयत किंवा मृत मतदारांची कसून तपासणी करावी आणि पोलिंग एजंटच्या संमतीनंच त्यांना मतदान करू द्यावं. इकडे बघा, तर या ज्या सूचना केलेल्या आहेत या भारतीय निवडणूक आयोगाने सूचना केलेल्या आहेत आणि भारतीय निवडणूक आयोगाने या केलेल्या सूचना, याच सूचना आपल्याला अंतिम मानायच्या आहेत. ही जी आपल्याला जी माहिती मी दिलेली आहे ही केवळ आपल्या माहितीसाठी दिलेली आहे. ही माहिती अंतिम नसून भारतीय निवडणूक आयोगाचीच माहिती अंतिम समजण्यात यावी. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जो आहे हा मी आता समाप्त करत आहे. तुम्हाला निवडणूक ड्युटीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.